यंदा पावसाचं प्रमाण चांगलं राहिल्यानं भात पिकाला पोषक वातावरण आहे. काही ठिकाणी भाताच्या लोंबी बाहेर पडल्यानं महिन्याभरात भात काढणीला येण्याची शक्यता आहे. panhala तालुक्यात भात पीक चांगलंच बहरलंय, त्यामुळे शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळेल अशी शक्यता आहे. panhala तालुक्यामध्ये भात पिकासाठी संकरित बियाणांचा वापर होतोय. पेरणी केलेलं बियाणं किती दिवसात परिपक्व होणार याची माहिती बियाणं खरेदी करतानाच बियाणांच्या कंपन्या आणि कृषी सेवा केंद्र चालक देत आहेत. मात्र पूर्वीच्या काळी संकरित बियाणांऐवजी घरातीलच टपोरे दाणे असलेली बियाणं पेरणीसाठी वापरली जायची. त्यामुळं उगवून आलेलं पीक परिपक्व होण्यासाठी किती दिवस लागणार याचा निश्चित अंदाज येत नव्हता. मात्र पिकातून बाहेर पडलेल्या लोंबीवरून इथून पुढं पीक परिपक्व होण्यास एक महिना लागणार असा पक्का अंदाज शेतकरी लावत आहेत. जिल्ह्यात सर्वत्र चांगला पाऊस पडल्यानं भात पीक जोमात आलंय, त्यामुळे शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे.